सध्या denim jacket भरपूर ट्रेंडला आहे. डेनिम जॅकेटमध्ये अनेक प्रकारचे पॅटर्न, प्रिंट आणि कट्स पाहायला भेटतात. लिली प्रिंट, फर कॉलर्स शिवाय टॉप स्टिचिंग जॅकेट हे सुद्धा तरुणांच्या पसंतीस उतरले आहेत. डेनिमचे ट्रेंड कधी संपत नाही, त्यामुळे नवनवीन प्रयोग डेनिममध्ये सतत होतात. लॉंग आणि क्रॉप स्टाईल बरोबर लिली प्रिंट जॅकेटचा ट्रेंड दिसतो. नमस्कार, मी नेहा घाटगे प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. आता पाहूया खालीलप्रमाणे डेनिममध्ये कोणते कोणते प्रकार आहेत ते. Crop denim jacket. Crop स्टाईलमुळे व्यक्ती बारीक दिसते. टी शर्ट आणि टॉप उठून दिसते. क्रॉप किंवा आखूड जॅकेट बरोबर हाय वेस्ट किंवा फिटेड जीन्स वापरावी. लिली प्रिंट. डेनिमवर लिली प्रिंट असेल तर रेग्युलर जॅकेटला ट्रेंडी लुक दिसतो. संपूर्ण काळ्या रंगाचे कपडे असतील तर denim jacket आकर्षक दिसतं. हे ट्राय करायला हरकत नाही. फॉक्स फर कॉलर. यामध्ये मनगटाजवळ धातूचे झिपर आणि बाह्यांमागे स्लीट डिटेल्स असतात. कॉलेज फेस्ट किंवा सुट्टीसाठी फिरायला जाताना हे जॅकेट उत्तम निवड ठरेल. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्रहार न्यूज नाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.